आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे. या गंभीर परिस्थितीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांसोबत दौरा करताना अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आज जर शेतामध्ये पाहिलं घुटनाभर पाणी आहे. पूर्ण सोयाबीन गेलेला आहे, कापूस गेलेला आहे, तूर गेला आहे, मूग गेलेला आहे, संत्रा गेला, पपई गेली. म्हणजे हातामध्ये आज सोंगासाठी सुद्धा आपल्या खिशातून पैसे लावावे लागते अशी परिस्थिती झाली आहे. 35-35 हजार रुपये एकरी या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि हे सगळी पाहणी करताना संपूर्ण अधिकारी शेतकरी सोबत असताना आज सततचा पाऊस हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आज राज्याचे महसूल मंत्री काल येऊन गेले, अमरावतीचे पालकमंत्री येऊन गेले. अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ घोषित झाला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्याला सरसकट नुकसान भरपाई भेटली पाहिजे, हे मुख्यमंत्र्याला मी आपला सगळ्यांचा जनसेवक म्हणून मागणी करणार आहे. कालच मुख्यमंत्री देशाचे पंतप्रधान मोदीजींना भेटून आले की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ घोषित करावा लागते, त्यासाठी पूर्ण मदत करा. आणि मला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी उभे राहील आणि संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ घोषित करून या सगळ्या पिकाची सरसकट नुकसान भरपाई मिळवून देईल. हे दिवाळीच्या आधी, कारण दिवाळी शेतकऱ्याच्या अंधारात गेलेली पाहिजे. आज तालुका तालुक्यामध्ये दौरा करताना शेतकऱ्याच्या डोळ्यामधले आसू, शेतकऱ्याच्या जे खऱ्या अर्थानं कर्ज काढून जे पेरणी केली, बियाणं आणले, खतं आणले आणि हातामध्ये काहीच येत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये आम्ही शेतकऱ्यासोबत उभा आहे. सरकार, महाराष्ट्र सरकार उभी आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उभे आहे आणि त्यांच्याकडून नुकसान भरपाई मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी पूर्ण करणार आहे. मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या शेतकऱ्याच्या बांधावर मी फिरत आहे.